सर्वांना harharmahadev, जय शिवशंभू. भारतामध्ये hindu धर्मातील पौराणिक ग्रंथानुसार नर्मदा या नदीला एक पवित्र व मानाचे स्थान देण्यात आले आहे आणि याच नर्मदेच्या तीरावर वसलेले अतिशय नयनरम्य असे ओंकारेश्वर हे तीर्थक्षेत्र. आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ओंकारेश्वर तीर्थक्षेत्राची पौराणिक कथा व त्या मंदिराचा इतिहास तसेच त्या ठिकाणची यात्रा कशी करायची, तिथे राहण्याची, खाण्याची, जाण्याची व्यवस्था कशी आहे याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
ओंकारेश्वरला तुम्ही बस, विमान किंवा रेल्वेने जाऊ शकता. ओंकारेश्वरला जाण्यासाठी जवळचे रेल्वे स्थानक खांडवा व इंदोर हे आहे. खांडवापासून ओंकारेश्वर 70 किलोमीटर तर इंदोरपासून 80 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जवळचे विमानतळ इंदोर हे आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही बाय बस किंवा प्रायव्हेट कॅब करून ओंकारेश्वरला पोहोचू शकता. राहण्यासाठी तुम्ही धर्मशाळा, प्रायव्हेट हॉटेल किंवा या ठिकाणी असलेली गजानन महाराज संस्था या संस्थेमार्फत योग्य दरात या ठिकाणी राहण्याची तसेच खाण्याची व्यवस्था केलेली असते.
ओंकारेश्वर हे नर्मदा प्रदेशातील सर्वोत्तम तीर्थक्षेत्र आहे. धर्मग्रंथात असे मानले जाते की यात्रेकरूने देशातील सर्व तीर्थ जरी केली तरी जोपर्यंत तो ओंकारेश्वरला येऊन त्याने केलेल्या तीर्थातून पाणी आणून येथे अर्पण करत नाही तोपर्यंत त्याची सर्व तीर्थही अपूर्ण मानली जातात. hindu धर्मामध्ये पौराणिक ग्रंथांच्या मान्यतेनुसार राजा मांधाताने नर्मदेच्या तीरावर असलेल्या या पर्वतावर कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले होते आणि जेव्हा भगवान शिव प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे येथेच निवास करण्याचे वरदान मागितले. तेव्हापासून या प्रसिद्ध तीर्थक्षेत्राला ओंकार मांधाता असेही संबोधले जाऊ लागले. मोरटक्का गावापासून 14 किलोमीटरच्या अंतरावरती ओंकारेश्वर हे नर्मदा नदीच्या मध्यभागी मंधाता किंवा शिवपुरी या नावाने ओळखण्यात येणारी बेट वसलेले आहे. ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग नर्मदा नदीच्या मध्यभागी असून त्याच्या सर्व बाजूंनी पाणी आहे व त्याचा आकार ओमसारखा दिसतो, म्हणून त्याला ओंकारेश्वर असे म्हणतात.
12 ज्योतिर्लिंगापैकी ओंकारेश्वर हे चौथ्या स्थानी येते. असे म्हणतात की या ठिकाणी 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. ओंकारेश्वराचे दर्शन झाल्यानंतर समोरच ममलेश्वर mahadev मंदिर आहे. जोपर्यंत तुम्ही ममलेश्वर mahadev मंदिरात दर्शन घेत नाही तोपर्यंत ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाची यात्रा सफल व संपूर्ण होत नाही. ओंकारेश्वर हे ज्योतिर्लिंग दोन भागात विभागले गेले आहे. एक म्हणजे ओंकारेश्वर व दुसरे ममलेश्वर. परंतु दोन्ही शिवलिंगांची एकाच स्वरूपात पूजा केल्या जाते. ममलेश्वर mahadev मंदिर हे अहिल्यादेवी होळकर यांनी पुनर्स्थापित केले आहे. नर्मदेच्या काठावरील वस्तीला विष्णुपुरी असे म्हणतात. या ठिकाणी अनेक घाट तुम्हाला बघायला मिळतील. ओंकारेश्वर मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही कायमस्वरूपी बनवण्यात आलेल्या पुलावरून किंवा बोटीने पोहोचू शकता. नर्मदा नदीला कोटीतीर्थ असे म्हणतात. नर्मदेमध्ये स्नान केल्यानंतर तुम्ही 5 मजली असणाऱ्या ओंकारेश्वर मंदिराचे दर्शन घेऊ शकतात. पहिल्या मजल्यावर ओंकारेश्वर हे लिंग आहे. याभोवती नेहमी पाणी असते. मंदिराचा दरवाजा लहान आहे. आत गेल्यावर गुहेत गेल्यासारखे जाणवते. दुसऱ्या मजल्यावर महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. तिसऱ्या मजल्यावर सिद्धनाथ लिंग आहे. चौथ्या मजल्यावर गुप्तेश्वर तर पाचव्या मजल्यावर ध्वजेश्वर लिंग आहे. ओंकारेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर भक्तगण ओंकारेश्वराची प्रदक्षिणा करतात. ही प्रदक्षिणा करत असताना अनेक महत्त्वाची तीर्थक्षेत्र लागतात. यामध्ये केदारेश्वर mahadev मंदिर, ऋणमुक्तेश्वर mahadev मंदिर, गौरी सोमनाथ मंदिर, सिद्धनाथ मंदिर, सीतावाटिका, धवडीकुंड, मार्कंडेय शिला, मार्कंडेय संन्यासाश्रम, खेडापती हनुमान, अन्नपूर्णा आश्रम, बडे हनुमान, माता वैष्णोदेवी मंदिर, तसेच चांद सूरज दरवाजा, वीरखळा, विष्णू मंदिर, ब्रह्मेश्वर मंदिर, शेगावचे गजानन महाराज यांचे भव्य मंदिर या प्रदक्षिणेमध्ये तुम्ही बघू शकता.
ओंकारेश्वरला कावेरी व नर्मदा या नद्यांचा संगम तुम्ही बघू शकता. तसेच संध्याकाळी गंगामय्याच्या आरतीचे नियोजन केलेले असते, याचाही तुम्ही आनंद घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास like, shere, कमेंट्स आणि चॅनलला subcribe करायला विसरू नका.